नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये योग्य आणि अस्सल पद्धतीने कच्ची दाबेलीची रेसिपी पाहणार आहोत. तर कच्ची दाबेली बनवण्यासाठी दोन प्रकारच्या चटण्या तसेच मसाला शेंगदाणा तसेच जो प-, कच्ची दाबेलीसाठी लागणारा मसाला आहे पोटॅटोचा तो आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ थोडासा मोठा आहे कारण यामध्ये दोन चटणी, मसाले, अ, मसाला शेंगदाणे तसेच दाबेलीचा मसाला पाहणार आहोत. तर विश जरासा व्हिडिओ मोठा आहे पण सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. आणि तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका आणि ही कच्ची दाबेली नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे लसूण लस लसूण व लाल मिरचीची चटणी पाहणार होतो. त्यासाठी इथे लाल मिरच्या स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं आपल्याला भिजत ठेवायचे आहे. त्याचबरोबर ह्या मिरच्या भिजत आहे तर ते दुसऱ्या साईडला लगेच मी अर्धी वाटी चिंच तीही गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवणार आहे. तर इथे पंधरा ते वीस मिनटानंतर इथे पाहू शकता मिरच्या छान भिजलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या मिक्सर भांड्यात घेऊन त्यामध्ये लसूण घेतलेला आहे एक गड्डी, भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत दोन चमचे, काळे मीठ घेतले अर्धा लहान चमचा, साधे मीठ घेतले पाव लहान चमचा, जिरा पावडर घेतले एक लहान चमचा आणि ज्यामध्ये आपण मिरची भिजवली होती ते पाणीच टाकून आपल्याला याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. तसेच लाल तिखट टाकलेले आहे एक चमचा, इथे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे रंगासाठी आणि छान आपल्याला इथे पा बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपली ही लसूण व लाल मिरचीची चटणी तयार आहे. तर ही फ्रीज बाहेर दोन दिवस व फ्रीजमध्ये चार दिवस छान अतिशय टिकते. तर आता पुढे आपण चिंचेची आंबट गोड तिखट चटणी पाहूया. तर इथे चिंच छान भिजलेली आहे. ज्या भांड्यामध्ये आपण चिंचेची चटणी बनवणार आहोत त्यामध्ये अशा प्रकारे स्ट्रेनर ठेवून चिंचचा गर किंवा पल्प आपल्याला अशा प्रकारे छान गाळून घ्यायचा आहे. तर इथं अर्धी वाटी चिंच मी भिजत ठेवली होती आणि त्यासाठी एक वाटी पाणी घेतलेले आहे. तर छान पल्प मिळाल्यानंतर इथे तीन चमचे साखर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकले एक लहान चमचा, काळं मीठ टाकलेलं आहे पाव लहान चमचा, साधं मीठ पाव लहान चमचा, तसेच लाल तिखट टाकले एक लहान चमचा. हे छान आपल्याला मिक्स करून हे मिश्रण आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे. तर इथे चला छान मिक्स करून झाल्यानंतर कढई गॅसवर ठेवूया आणि जसजशी ही चटणी शिजत जाईल तस तशी दाटसर होत जाते. पण छान दाटसर ही चटणी होईपर्यंत गॅसवर शिजवून घेऊया. तर ही चटणी बनवण्यासाठी अवघे तीन ते चार मिनिटंच लागतात. पाहू शकता दाटसर अशी आपली ही आंबट गोड तिखट चवीची चिंचेची चटणी तयार आहे. साईडला ठेवल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये थोडेसे तेल टाकून भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेली आहे. त्यामध्ये हळद पाव लहान चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, दाबेली मसाला घेतलेला आहे एक लहान चमचा तो तो छान यामध्ये भाजून हे शेंगदाणे घ्यायचे आहे. तर आपला हे मसाला शेंगदाणे तयार आहे, ते साईडला काढून घेणे आणि त्याच भांड्यामध्ये पुन्हा एकदा थोडेसे तेल टाकून उकडून घेतलेला बटाटा छान मी इथे स्मॅश करून घेतलेला आहे, तर तो ह्यामध्ये मिक्स करणे. तर इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. इथे दाबेली मसाला घेतलेला आहे मी चार चमचे, सुरुवातीला दोन टाकलेत, नंतर काश्मीरी मिरची पावडर टाकले एक लहान चमचा, तसेच पुन्हा एकदा एक दाबेली मसाला टाकला आहे. एकूण मी चार चमचे दाबेली मसाला, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर एक लहान चमचा व मीठ टाकलेले आहे चवीनुसार. ह्या मसाल्यामध्ये छान हा उकडलेला बटाटा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी जर तुम्हाला कच्च्या दाबेली मसालाची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा आणि जर तुमच्याकडे नसेल तुम्ही विकतचा वापरला तरीही चालेल. तर ह्यामध्ये छान मसाल्यामध्ये बटाटे मिक्स करून झाल्यानंतर चिंचेची जी आपण चटणी बनवली होती ती एक चमचा मिक्स करून अर्धा ग्लास मी इथे पाणी ओतलेले आहे, जेणेकरून आपला हा दाबेलीचा बटाट्याचा मसाला आहे तो छान सैलसर बनेल. तर तोही छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे कच्ची दाबेलीचा मसालाची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याचीही रेसिपी लवकर तुमच्या शेअर बरोबर मी शेअर करेन. तर आपला हा बटाट्याचा दाबेलीचा मसाला तयार आहे, तर तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया. दाबेलीवाली ज्याप्रमाणे मसाला हा लावून ठेवतात त्याप्रमाणे आपण लावून ठेवूया. तर एका पसरट भांड्यामध्ये पसरून त्यावर सुके खोबरे टाकलेले आहे बारीक किसलेले, ते छान पसरून घेणे, तसेच मसाला शेंगदाणे तेही पसरून घेऊया. हे ते आवडीनुसार तुम्ही हे गार्निश करू शकता. तसेच बारीक चिरलेली सॉरी बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लास्टला आपण इथे छान चवीला असे डाळिंबाचे दाणे लागतात तेही आपण शेवटला लावून घेऊया. तर ही पूर्वतयारी जर तुमची झालेली असेल तर कच्ची दाबेली अवघ्या तीन ते चार मिनिटातच तयार होते. तर अशा प्रकारचे पाव घेऊन ह्यामध्ये कट द्यायचा आहे, आरपार कट द्यायचा नाही. पाहू पाहू शकता अशा प्रकारे मध्ये एकच कट देणे आणि सुरुवातीला जे आपण लसणाची व लाल मिरचीची चटणी बनवली होती ती लावून घ्यायची आणि ती नंतर लावून झाल्यानंतर चिंचेची चटणी लावून नंतर जो दाबेली मसाला बनवलेला आहे तो एक चमचा टाकून बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी नायलॉन शेव, तसेच मसाला शेंगदाणे, डाळिंबाचे थोडेसे दाणे, तर पुन्हा वरून दाबेली मसाला भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर एका तव्याला आपण थोडेसे बटर लावून घेतलेले आहे, तुम्ही तूप लावले तरी चालेल. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने हा पाव आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे.
तर गरम करून झाल्यानंतर पाहू शकता छान मसाला यामध्ये भरला गेलेला आहे. भरल्यानंतर शेवमध्ये अशा प्रकारे आपल्याला हे पाव घोळवून घ्यायचे आहे. तर हे आपले हे छान चटपटीत यम्मी अशी कच्ची दाबेली तयार आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी जरा तरी आवडली असेल तर शेअर करा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.